ते कार्ट रडणार आहे बघ, 100% रडणार आहे, 100%. आता ते जर रडायला लागलं तर मातांना हात जोडून विनंती आहे, काय उचलायचं, जरा पाठीमागे जायचं, खूप जागा आहे, फिरवायचं, त्याला शांत करायचं आणि आणून बसवायचं. आलं लक्षात? तिथंच त्याला मारत बसायचं नाही. असाच आहेस, बाच्याच्या वळणावर गेलायस, तुझं खानदानच असं, असलं काय करायचं नाही. परवा एका मातेनं वरनं पदर टाकलाय ना आतनं ढुसं लावायला लागल्या पोराला. असलं काय करायचं नाही. आलं लक्षात? आणि शेजारणीनं तिच्याकडे बघून हसायचं नाही. तुझं रडतंय, माझं कुठं रडतंय, तुझं रडतंय, माझं कुठं रडतंय. तुझं तर एवढं वांड आहे, अख्खी शाळा त्यानं बाद केल्या. तुझ्या कार्ट्यामुळं आमच्या 4 शिक्षकांना मुळव्या झालाय, दोघांना बीपी झालाय, एकाला साखर झाल्या आणि एक दिवाळीपासून रजा टाकून कुठं गेलंय अजून संस्थेला सापडना. आलं लक्षात? त्यामुळं तुझं कार्ट लय चांगलं आणि हिजा असं तसं काय नाही. येणारा एक तास सगळ्यांनी शांतपणे अगदी आनंदामध्ये काही विषय हसायचे आहेत, बिंदास हसायचं. हसायला काय पैसे द्यावे लागतात का मातानो बंधूनो? बिंदास. किडलेली दात शेजारणीला दिसली तरी चालत्यात. बिंदास हसायचा, ख्या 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 हसता हसता टाळी द्यायची, ती खुर्चीतनं पडली तरी चालत्या. पण तू घराकडे जाताना आज आनंदात जायचं आहे. आलं का लक्षात? एवढ्या आनंदामध्ये मस्त मस्त. फक्त हसताना मांडीवचं पोरग तेवढं आदळायचं नाही खाली. कालच्या कार्यक्रमात एकीनं पोरगच आदळलं दान करून, तिची आणि तिच्या सासूची भांडणं. आलं लक्षात? त्यामुळे सगळ्यांनी येणारा एक तास शांतपणे, इकडून काही माता येतात, इकडून मागे शांतपणे बसून घ्या. इकडे रस्ता नाही आता, हा इकडे.